सकाळी 6ला हजेरीला गेल्यानंतर अचानक झालेल्या बदल्यामुळे कर्मचाऱ्यांना आलाय मानसिक ताण. 5 ते 10 किलोमीटर लांब जावे लागते चालत. सकाळी वाहनांची सोय नाही, त्यात थंडीचे दिवस. हजेरीला गेल्यानंतर कळाले कामाचे ठिकाण. सांगली महानगरपालिकेच्या सफाई महिला कर्मचारी आज सकाळी चक्कर येऊन पडल्यानंतर हाकेच्या अंतरावर माजी नगरसेवकाचे घर, पण साधी चौकशीही केली नाही. रोडवरून जात असलेल्या नागरिकाने आपले वाहन थांबवून सदर महिलेला उपचारासाठी नेण्याची माणुसकी दाखवली. माजी नगरसेवकाच्या लाडक्या नेत्यांच्या घरात महापालिकेचे कर्मचारी काम करत असतात. सिव्हिल हॉस्पिटल आवारात चर्चेला उधाण.
ते ह्याच्या सहित घ्यायला बेडशीट सहित.
ते घेतात ते बेडशीट पाहिजे काय?
आमची हिशोबाची असते ना, हिशोबाची असते हो.
काय होत नाही मावशी का?
त्या आजारी वगैरे होते का आधी?
नाही, आमच्या बरोबर कामाला 20 वर्ष काम करते आमच्या बरोबर.
कुठल्या असा आजार, गोळ्या वगैरे काय होत्या त्यांना?
काय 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 नाही, गोळ्या वगैरे काय सुचत नाही त्यांना. गोळ्या बिळ्या काय नाही. फक्त बदली कामगार बदली केली, त्या बदलीच्या ह्यानं पेशंट तिला त्रास होऊन तिला हे असं ही पद्धत झाली.
किती दिवस झाला बदली होऊन?
काल 2 दिवस झाले.
त्यांनी काय बोललेले तसं त्रास होतोय वगैरे?
त्रास होतोय काय नाही, नुसतं का नाही काळजी, एवढ्या लांब कसं जायचं, एवढ्या लांब कसं बदली केली, हे टेन्शन.
मग कामाला जाताना रोज सकाळी चालत जात होत्या?
चालतच की, कवा रिक्षा कवा चाल, काल ना आजच.
पैसे असलं तर जाणार, नसलं तर नाही जाणार.
मग आता सकाळी काम करत असताना त्यांना काय त्रास झाला?
असं झटका आल्यावर आला पडली, चक्कर येऊन पडली काम करताना.
चक्कर आली.
मग आता त्यांना कुठं न्यायला लागलं? कुठं न्यायला लागलं?
तिकडं दवाखान्यात मोठ्या कळसकर.
करायला न्यायला लागले. कळसकरच्यात ऍडमिट करायला न्यायला.
बदली कामगार आहे ते.
बदली कामगार.
काय आम्ही आहे राहायला 100 फुटला आणि कामाला जातोय आम्ही याला कारखान्यावर, आणि तिथनं 1 किलोमीटर चालत जाऊन मग कामं करायचं.
आम्ही चालत सुटलोय.
4ला घरातनं बाहेर पडायला लागला आम्ही. आम्ही जाताना काय तर आम्हाला दगा फटका झाला, काय आमच्या जीवनात झालं, त्याला जबाबदार कोण आहे सांगा बरं? हा? सगळ्याची सर सगळे महिला
पण हाल चाललंय. कायमवाले पण लोकांची बदली केली, त्याच्यामुळे येणं जाण्याचा त्रास व्हायला, कायमवाल्यांना,
त्रास व्हायलाय. वाहनं मिळत नाही सकाळच्या.
खूप त्रास व्हायला, त्याच्यामुळे सगळ्यांचंच इथं बदली.
मग आज महापालिकेमध्ये मिटिंग आहे, तर तुमचे कोण लोक तुमच्या तर्फे जाणार नाहीत का काय बोलायला सांगायला?
जाणार, जाणार,
ती लोक ऐकतं, कुणाचं ऐका नाही म्हण.
अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे, कायमवाल्यांची, बदलीवाल्यांची, रोजंदार, मानधन सगळ्यांची इच्छा आहे.
हा, या ठिकाणी
तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी आहे की हाय तसं आमच्या आमच्या वार्डात आम्हाला पण काम
परत आम्हाला कामाला.
पण समजा आता काही प्रभागामध्ये ओळखीचे लोक वगैरे आपल्या आपल्या भागातले नगरसेवक असले तर काही कर्मचाऱ्यांना पाठीशी घालतात आणि कामं वगैरे व्यवस्थित होत नाहीत, अशी नागरिकांची तक्रार आहे.
त्यांनी जाती काम पूर्णपणे व्यवस्थित करून घेते त्यांनी.
आम्ही व्यवस्थित पूर्णपणे कुठल्याही नागरिकाच्या आमच्या 16 नंबरला तर तुम्ही पूर्ण 16 नंबर हुडकून बघा, आमची तक्रार आहे का विचार.
आमची काही तक्रार नाही.
आमची कुठल्याच भागात काही तक्रार नाही.
आमच्या हाय त्या वार्डात आम्हाला सर्व दिवस मिळावं.
चहा वगैरे प्यायला बसणार की थोडा वेळ, तेवढं सुद्धा नागरिकांचं म्हणणं आहे.
हा, 5-10 मिनिट ते एवढं ते बी आमच्या काम तुमच्या वेळेतच आम्ही ते नाश्ता चहा घेतोय, नाहीतर आम्ही कुठे बसल्यावर तुम्हाला दिसतोय.
हाय त्या प्रभागामध्ये सर्व दिवस काम नियमित मिळावं अशी आमची इच्छा आहे.
जिथं आहे तिथं आमच्या होते त्या जागेलाच आम्हाला ठेवावं
बदली कामगार आहे
शासन मान्यतेचं आम्हाला तिथं आहे त्या
असं बदली असू दे, मानधन असू दे, कायम असू दे.
आमच्या नागरिकाची बी काही तक्रार नाही. आमच्या वार्ड क्रमांची बी आणि आमच्या नगरसेवकाची बी काही तक्रार नाही की त्यांनी काम करत नाही ती हे म्हणून असं.
नाही, मग अशी आता ते कांबळे येऊन इथं बोलून गेले की काही महापालिकेचे अधिकारी वगैरे आहेत, त्यांच्या घरामध्ये सफाई कर्मचारी घरातली कामं करायला जातात.
मग आता ते अधिकाऱ्यांना कोण काय विचारणार मॅडम?
ते आम्हाला
आयुक्त आहेत ना, त्यांच्या घरात 8 काम कर्मचारी आहेत असं म्हणणं आहे.
त्यांना कोण
बरं ठीक आहे, सफाई कर्मचारी काम करतात म्हणून.
ते आता
काय माहित
आता
ते आम्हाला काय माहिती, आमच्याकडून लांब आहे त्यांचा वार्ड.
आम्हाला काय आम्ही कधी केलं बी नाही तसं, आम्हाला कुणाला लावलं
आपल्याला त्यांचं सगळ्या गावात
आमच्या आम्ही वार्ड क्रमांक 16 मध्ये प्रामाणिक आम्ही काम करत असतोय बघा. तिथल्या नागरिकांनी विचारा, नगरसेवकांनी विचारा, काय आमची काय.
मावशी कुठं आहे?
मी इंदिरानगर झोपडपट्टीत आहे राहायला.
आणि तुम्ही कुठल्या प्रभागात काम करताय? म्हणजे पहिला आधी आधी कुठल्या प्रभागात काम करत होता?
आम्ही 12
आणि रोज मग येणं जाणं कसं करताय?
चालत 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 येणार, पैसे असला रिक्षा जातं, नसलं तर चालत होतं.